मंडळी, प्रसिद्ध गायिका alka yagnik यांना दुर्मिळ आजाराची लागण झाल्याची मोठी बातमी समोर आली. गायिका alka yagnik यांनी बॉलिवूडला अनेक हिट गाणी दिली. त्यांची गाणी आजही रसिकांना मंत्रमुग्ध करतात. त्यांच्या सुरेल आवाजाने संपूर्ण जगाला वेड लावलंय. पण आता त्यांना दुर्मिळ आजाराची लागण झाल्याची बातमी ऐकताच त्यांचे चाहतेही चिंतेत आहेत. गायिका alka yagnik यांनी सोशल मीडिया पोस्टमध्ये या संदर्भात माहिती दिली. यासोबतच alka yagnik यांनी या आजारपणाची व्यथाही पोस्टमध्ये चाहत्यांसोबत शेअर केली. त्यामुळे त्यांना झालेला हा आजार नेमका कोणता आहे आणि याची कारणं, लक्षणं आणि त्यावर उपाय हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मंडळी, alka yagnik या एक प्रसिद्ध भारतीय गायिका आहेत. त्या नव्वदच्या दशकातील सर्वोत्कृष्ट गायिकांपैकी एक आहेत. त्यांचे संगीताशी असलेले नाते अनेक दशकांपूर्वीचे आहेत. चार दशकांहून अधिक काळ त्यांचा आवाज लोकांचे मनोरंजन करतोय. या काळात त्यांनी तू शायर है मैं तेरी शायरी, गली में आज चांद निकला, अगर तुम साथ हो अशा अनेक सुपरहिट गाण्यांना त्यांनी आपला आवाज दिलाय. पण आता सध्या alka yagnik एका गंभीर आजाराने त्रस्त आहेत. याबद्दल त्यांनी नुकतंच त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक पोस्ट शेअर करून त्यांच्या तब्येतीची माहिती दिली. यात त्यांनी सांगितले की त्यांना दुर्मिळ शारीरिक समस्या आहेत, ज्यामुळे त्यांच्या ऐकण्याच्या क्षमतेवर परिणाम झालाय. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांना व्हायरल अटॅकमुळे हा त्रास झालाय. त्यामुळे त्यांनी त्यांच्या चाहत्यांना त्यांच्यासाठी प्रार्थना करण्याचे आवाहन केले. गायिका alka yagnik यांना हा दुर्मिळ आजार झालाय. या आजारामध्ये कानापासून मेंदूपर्यंत जाणारी नस डॅमेज होते. तर यात अचानक ऐकू येणं बंद होण्यामागची कारणं काय, म्हणजेच हा आजार होण्याची कारणं काय? तर यातील एक कारण असं आहे की वाढत्या वयामानानुसार नस डॅमेज होतात. त्यानंतर एक असंही कारण आहे की काही वेळेस व्हायरल इन्फेक्शनमुळे मेनिंजायटिस म्हणजेच मेंदूवरील आवरणाला सूज आणणारा आजार होतो. तसेच गोवर आणि मेनियर रोग यांसारख्या रोगांमुळे नसांचे नुकसान होते. त्यानंतर अजून एक कारण म्हणजे डोक्याला किंवा कानाला दुखापत झाल्यामुळे नसांचे नुकसान होते. त्यानंतरचं कारण म्हणजे कानाच्या आतील पेशींना इजा पोहोचवणाऱ्या काही औषधांमुळे नसा डॅमेज होऊन बहिरेपणा येतो. त्यानंतर एक महत्त्वाचं कारण म्हणजे बऱ्याच वेळा मोठ्या आवाजाच्या संपर्कात राहिल्याने बहिरेपणा येऊ शकतो. उदाहरणार्थ काही लोक डीजेच्या एकदम जवळ जाऊन डान्स करतात किंवा डीजेचा तो मोठा आवाज खूप जवळून ऐकतात, यामुळे त्यांना पुढे बहिरेपणाही येऊ शकतो. त्यानंतर एक महत्त्वाचं कारण म्हणजे सतत हेडफोन लावून गाणी ऐकल्यास देखील अशा प्रकारचा बहिरेपणा आल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळे हेडफोन लावताना विचार करावा आणि मर्यादेतच हेडफोनचा वापर करावा. त्यातही हेडफोनचा आवाज अति मोठ्या प्रमाणात नसावा, म्हणजेच आपल्या कानांना सह्य होईल एवढाच हेडफोनचा आवाज असावा. तर मंडळी, या आजारावर उपाय काय? तर व्हायरस इन्फेक्शनमुळे बहिरेपणा आला असेल तर हळूहळू रुग्ण बरा होताना त्याला ऐकू येऊ लागते. पण हा आजार पूर्णपणे बरा होत नाही. मात्र उपचारांमुळे काही प्रमाणात ऐकण्याची क्षमता परत आणता येऊ शकते. यामध्ये औषधे तसेच कॉक्लिअर इम्प्लांट आणि श्रवणयंत्र यांचाही यात समावेश आहे. या अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने कर्णबधीर व्यक्तीस आवाज ऐकणे शक्य होऊ शकते. तर मंडळी, अशा प्रकारे ऐकू न येण्याची कारणे, लक्षणे आणि त्यावरतील उपाय आपण थोडक्यात बघितले आहेत. त्यामुळे तुम्ही जर मोठ्या आवाजाच्या संपर्कात जात असाल किंवा सतत हेडफोन लावून मोठ्या आवाजात गाणी ऐकत असाल तर ते आत्ताच थांबवा, नाहीतर तुम्हालाही भविष्यात बहिरेपणासारख्या समस्येला सामोरे जावे लागेल.